नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज चोवीस मे दोन हजार चोवीस शुक्रवार. पाहुयात आज प्राप्त झालेले वेळ न लावता हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार आणि जास्तीचा दरसुद्धा तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे दोन हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे तीनशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे तीनशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार सातशे रुपयाचा. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार दहा रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे कंधार. आवक आहे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे एक हजार चारशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला वीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार सातशे एक्कावन्न रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार नऊशे रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार तीनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळद बाजारभाव नेहमीचे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.